Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार हेमंत ओगले हे विजयी झाले असून महायुतीचे उमेदवार असलेले लहू कानडे व भाऊसाहेब कांबळे यांना मोठा धक्का बसला आहे. महायुतीचे विद्यमान उमेदवार असलेले लहू कानडे यांना देखील पराभवाचा मोठा सामना करावा लागला. हेमंत ओगले हे तेरा हजार शेहेचाळीस हजार इतक्या मताधिक्याने निवडून आले आहेत, तर त्यांना पासष्ट हजार पंच्याऐंशी इतके मते या विधानसभा मतदारसंघात मिळवता आले. तर दुसऱ्या पाठोपाठ असलेले शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांना बावन्न हजार एकोणचाळीस इतके मते मिळाले. तर अपक्ष म्हणून आपली उमेदवारी करत असलेले सागर बेग यांना देखील सत्तेचाळीस हजार चारशे चोवीस इतके मिळा मते मिळाले. तर महायुतीकडून अजित पवार गटाचे उमेदवार असलेले विद्यमान आमदार लहू कानडे यांना एक्केचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव इतके मते मिळाले. लहू कानडे यांनी मागील पाच वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर मतदारांना त्या आपले येणाऱ्या पाच वर्षात काय विकास कामे करणार हे देखील सांगत होते. परंतु या मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार असलेले ल हेमंत ओगले यांनाच मतदारांनी साथ घालत विजयी केले आहेत. तर दुसऱ्या पाठोपाठ शिवसेना शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे हे देखील चांगल्या स्पर्धा असून एकही सभा न घेता मतदारांशी फक्त गाठीभेटी घेत त्यांनी देखील पन्नास हजारांचा आकडा पार केला. तर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून समोर आलेले सागर बेग यांनी देखील चांगल्या प्रकारे मतदारांशी संवाद साधत हिंदुत्ववादी मते म्हणून सत्तेचाळीस हजार इतके मते आपल्या या मतदारसंघात घेतले आहेत. हेमंत ओगले हे विजयी होताच श्रीरामपूर शहरात मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व ससाने गट व काँग्रेस समर्थकांनी जल्लोष केला आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.